नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. खानापूर आटपाडीमधील युवा नेते कुठे आहेत? खानापूर व आटपाडी तालुक्यातील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षातील युवा नेते कुठे आहेत असा प्रश्न संपूर्ण मतदारसंघात पडला आहे. राज्यभरात लोकसभा निवडणुकीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते आपापला प्रचार करण्यासाठी व्यस्त आहेत. अशावेळी सांगली लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या खानापूर आटपाडी मतदारसंघात येथील शिंदे गट आणि अजित पवार गटाचे नेते आणि कार्यकर्ते कुठे प्रचार करत आहेत असेच म्हणायची वेळ आली आहे. कारण मतदान अवघ्या दहा दिवसावर आले असतानाही अजूनही त्यांनी कुठेही प्रचार यंत्रणा राबवलेली दिसून येत नाही. याचा अर्थ काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. संजय काकांच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल करत असताना उपस्थिती दर्शवित भाषण ठोकले, पण त्यानंतर मात्र संजय काकांचे नाव त्यांनी सर्व मतदारसंघात पोहोचवले नाही. त्यामुळे नक्की त्यांच्या मनात काय सुरू आहे याचीच मतदारसंघात चर्चा सुरू आहे. विटा शहरामध्ये प्रचाराची यंत्रणा कुठेही दिसून आलेली नाही. ना कोणते जनसंपर्क कार्यालय अथवा भेटीगाठी, बैठका यांचे कुठेही नियोजन केलेले नाही. त्यामुळे मतदार आणि जनता संभ्रमात पडली आहे. अवघे दहा दिवस मतदानाला बाकी असताना युवा नेते प्रचारात उतरले नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.